जय हिंद, नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवरती. महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर 1 ठरलेल्या आपल्या YouTube चॅनलवर मी नीता घुले पानसरे तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण 100 डे चॅलेंजची सिरीज घेत आहोत, ज्यामध्ये आपण बघत आहोत सामान्य विज्ञानाचे क्वेश्चन आन्सर, जे की आहे 2019चे. 2017चे क्वेश्चन आन्सर आपण घेतले आहेत. क्वेश्चन आन्सर म्हणजे आपण सगळे PYQ बघत आहोत. त्याच पद्धतीने 2019चे आपण काय घेणार आहोत आज PYQ, आणि PYQ आहे कोल्हापूर जिल्ह्याचे. ठीक आहे, आजचे आपले जे PYQ आहे ते आहे कोल्हापूर जिल्हा. ठीक आहे, शिपाई भरती, कोल्हापूर जिल्हा शिपाई भरती 2019 चे. ठीक आहे, तर सुरू करूया आपल्या आजच्या लेक्चरला. हा व्हिडिओ PYQ चा आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा आहे, अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपल्या सगळ्या फ्रेंडकडे, सगळ्या ग्रुपमध्ये या व्हिडिओला शेअर करायचा आहे, व्हिडिओला लाईक पण करायचं आहे. ठीक आहे, तर सुरू करूया आपल्या आजच्या लेक्चरला. पहिला प्रश्न बघा, वटवाघळाचा समावेश कोणत्या वर्गात होतो? कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आलेला प्रश्न 2019 पोलीस शिपाई भरती. ठीक आहे, मग वटवाघूळ कोण आहे? उभयचर, सरीसृप, पक्षी किंवा सस्तन. उभयचर म्हणजे जो पाण्यातही राहतो, जो जमिनीवरही राहतो, म्हणजे आपल्याला हे येणार आहे का? नाही. ठीक आहे, त्यानंतर सरीसृप म्हणजे काय? रेप्टाइल्स, जो सरपटत चालतो. ठीक आहे, रेप्टाइल्स मध्ये साप येतात. वटवाघूळ तर उडणार आहे, मग रेप्टाइल्स येईल का? नाही. त्यानंतर पक्षी आणि सस्तन. आता तुम्ही सांगा की उडणार तर मॅडम तुम्ही म्हंटले, मग वटवाघळाचा समावेश कशात होतो? पक्षीमध्ये होतो की सस्तनमध्ये होतो? तर वटवाघूळ हा सस्तन आहे, सस्तनमध्ये याला काय केलं गेलं आहे, मोडलं गेलेलं आहे. तो पक्षी नसून तो सस्तन प्राणी आहे. मग वटवाघूळ काय आहे? तर सस्तन प्राणी आहे. ठीक आहे, समजलेला असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावरती. हे सगळे क्वेश्चन आन्सर खूप इम्पॉर्टंट आहे, कारण 2021 चे क्वेश्चन आन्सर जे तुम्ही बघतात त्यामध्ये 75% रिपीट झालेले आहेत. रिपीट क्वेश्चन होतात, त्याच्यामुळेच आपल्याला समजतं की कोणत्या टॉपिक मधून किती प्रश्न आलेले, किती रिपीटेड आहे आणि पुन्हा पुढे काय येऊ शकतं, याचा अंदाज तुम्हाला तेव्हाच येतो जेव्हा तुम्ही PYQ चा चांगला अभ्यास करता. आणि फक्त PYQ बघूनच अभ्यास होतो असं नाहीये, पण PYQ बघितले नाही तर अभ्यास होत नाही हे पण खरंय. ठीक आहे, म्हणून PYQ बघायचा आहे. 75% PYQ repeat झालेले असतात, त्यामुळे 5 वर्ष आधीचे क्वेश्चन पेपर काढा, त्याचे आन्सर बघा, टॉपिक शोधा की कोणत्या टॉपिक मधले आहे, आन्सर शोधा, त्याचे अभ्यास करा, टॉपिकला वेटेज किती द्यायचा आहे, कोणत्या टॉपिकसाठी किती अभ्यास करायचा आहे, हे तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही PYQ चा अभ्यास कराल. तर हे सगळे PYQ जे तुम्हाला आता रेकॉर्डिंग फॉर्म मध्ये मिळत आहे ते 2019 चे आहे. ठीक आहे, तुम्ही ऑफलाईन कमेंटमध्ये मला आन्सर करून सांगायचे. ठीक आहे, तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावरती. व्हिनेगारमध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? बघा, याच्यातून प्रश्न 100% विचारला जातो. एक तर तुम्हाला असं विचारलं जाणार की व्हिनेगारमध्ये कोणते आम्ल आहे, किंवा आम्लाचं नाव दिलं जाणार की हे आम्ल कशामध्ये असतं, किंवा टार्टरिक कशामध्ये आहे, हायड्रोक्लोरिक कशामध्ये, असं पण तुम्हाला विचारलं जाईल. मग व्हिनेगार, आता पाणी आणि कशाच्या द्रावणाला आपण व्हिनेगार म्हणतो, म्हणजे व्हिनेगारमध्ये कोणतं आम्ल असतं? ॲसेटिक, सायट्रिक, टार्टरिक, हायड्रोक्लोरिक. तर व्हिनेगारमध्ये असलेलं आम्ल असतं ॲसेटिक आम्ल. आता पाण्याबरोबर जर ॲसिटिक आम्ल असेल तर याच्या द्रावणाला आपण विनेगार म्हणतो. सायट्रिक लिंबामध्ये, लिंबूवर्गीय सगळ्या फळांमध्ये असतं. मग टार्टरिक हे द्राक्षामध्ये असतं. हायड्रोक्लोरिक आम्ल कशामध्ये असतं हे तुमचा होमवर्क आहे. ठीक आहे, हे कमेंटमध्ये तुम्ही मला सांगायचंय. ठीक आहे, HCl hydrochloric आपल्यामध्ये पण असतं ना. ठीक आहे, चला जाऊया पुढे. tikkar मराठीचा ठोकळा 10,000 प्लस टॉपिक नुसार प्रश्न उत्तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये शिपाई, चालक, कारागृह, SRPF, batsman सगळ्यांसाठी क्वेश्चन आन्सर अवेलेबल आहे. tikkar मराठीच्या ठोकळ्यामध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाचे जे पोलीस भरतीमध्ये विषय शिकवले जातात ते तुम्हाला जे तुम्हाला येणारे प्रत्येक विषयाचे टॉपिक नुसार क्वेश्चन आन्सर दिलेले आहे. आणि एकच प्रश्न एकच घ्यायचं बुक आणि त्याच्यातून तुम्ही सगळा अभ्यास करायचा आहे. बघा, एक बुक तुमच्यासाठी याच्यासाठी आणलेला आहे की तुमचा अभ्यास तुम्हाला इतर कुठेही शोधावा लागू नाही, तुमचा अभ्यास एकाच बुक मधून सगळ्या विषयाचा व्हावा म्हणून हा ठोकळा आणण्यात आलाय. ठीक आहे, त्यामुळे ठोकळा घ्यायचा आहे. 99 रुपये याची प्राइस आहे आणि आधी ठोकळ्याची प्राइस याच्यापेक्षा कमी होती, जसे जसं वेळ जाणार आहे तशी तशी प्राइसही वाढणार आहे. त्यामुळे आतापर्यंत पण ज्यांनी घेतला नसेल त्यांनी पटकन एकदम फास्ट फास्ट मध्ये जाऊन ठोकळा घेऊन टाकायचा आहे. tikkar मराठीच्या ऍपमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. ई बुकच्या सेशनमध्ये 99 त्याची प्राइस असणार आहे. अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही tikkar मराठीच्या ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला अतिसंभाव्य PYQ सगळे क्वेश्चन आन्सर मिळून जातील. बघा, आम्लाची चव कशी असते? आम्ल, आम्लारी, ऍसिड अँड बेस. ठीक आहे, मग आम्लाची चव कशी असते? आंबट, गोड, खारट, तिखट. तिखट आणि खारट असूच शकत नाही, मग इथं गोड आणि आंबट. आम्लाची चव असते आंबट. व्हेरी गुड, मला माहिती तुमच्या मनात आलं असेल की आंबटच याचा आन्सर आहे, तर याची चव आहे आंबट. आम्लारीची चव असते तुरट. ठीक आहे, आम्लारी, आम्लारी म्हणजे काय? आम्लारीची चव असते तुरट. आम्ल म्हणजे काय? ऍसिड. आम्लारी म्हणजे काय? बेस. ठीक आहे, पीएच माहिती आहे तुम्हाला? आम्ल म्हणजे ऍसिड. पीएच माहिती आहे का तुम्हाला? पीएच लेवल किती असतो? बघा, 1 पासून 14 पर्यंत जर तुमची पीएच मापन श्रेणी असेल तर त्यामध्ये 7 न्यूट्रल म्हणजे उदासीन असतो. 1 ते 6.9 पर्यंत असतं तुमचं ऍसिड म्हणजे आम्ल, आणि 7.1 पासून 14 पर्यंत तुमचं असतं बेस म्हणजे आम्लारी. ठीक आहे, 7 हा न्यूट्रल आहे, पाण्याचा पीएच आहे. पाण्याचा पीएच कोण आहे? 7. त्याला आपण काय म्हणतो? न्यूट्रल म्हणजे उदासीन. ठीक आहे, समजलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. त्याआधी आतापर्यंत ज्यांनी व्हिडिओला लाईक केलेलं नाही, सेशनला शेअर केलेलं नाही, त्यांनी पटकन व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे, सेशनला शेअर करून टाकायचं फास्ट फास्ट. ओके, जाऊया पुढच्या प्रश्नावरती. बघा, पृथ्वीवर गोड्या पाण्याचा एकूण किती टक्के साठा उपलब्ध आहे? आता हा प्रश्न तुम्हाला भौतिकशास्त्रामधून येतो का रसायनमधून येतो का जीवशास्त्रामधून येतो? तुम्ही ठरवायचंय. पण पृथ्वीवरती गोड्या पाण्याचा एकूण किती टक्के साठा उपलब्ध आहे असं विचारलं गेलंय. 0.4, 0.5, 0.6 आणि 0.3. काय आन्सर येणार आहे मग? नसेल माहिती तरी काय हरकत नाही, आन्सर देण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करायचा आहे. आन्सर आहे डी 0.3. काय आन्सर आहे आपला? डी 0.3. ठीक आहे, जाऊया पुढच्या प्रश्नावर. त्याआधी ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट, जसं की तुम्हाला माहिती आहे की आपल्या tikkar मराठीवरती मॉक टेस्ट अवेलेबल आहे, मॉक टेस्ट सुरू करण्यात आली आहे. जसं तुमचं पोलीस भरतीचे फॉर्म सुरू झाले त्याच पद्धतीने लगेच तुमची तयारी कशी करून घ्यायची हे tikkar मराठीने सुरू केलेलं आहे, है ना. मग ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट सुरू झालेले आहे. तुम्हाला टॉपिकनुसार इथे मॉक टेस्ट मिळणार आहे. वीकच्या शेवटी तुम्हाला म्हणजे शनिवारी फुल लेंथ पेपर मिळणार आहे. बघा, सोमवारी मराठी व्याकरण, मंगळवारी बुद्धिमत्ता, बुधवारी सामान्य ज्ञान, गुरुवारी अंकगणित, शुक्रवारी चालू घडामोडी आणि शनिवारी फुल लेंथ पेपर मिळणार. फुल लेंथ पेपर तुम्हाला 90 मिनिटासाठी मिळणार आहे. बघा, ऑनलाईन सांगितलेलं आहे, लाईव्ह मॉक टेस्ट चालणार आहे, लाईव्ह रोज रात्री 8 वाजता. ठीक आहे, ही मॉक टेस्ट घ्यायची आहे आणि आपला सराव किती झालेला आहे हे स्वतः तपासून बघायचं आहे. मॉक टेस्ट तुम्हाला 99 रुपयामध्ये मिळणार आहे. त्यासाठी tikkar marathi ॲप डाउनलोड करा. काही अडचण असेल, काही विचारायचं असेल तर tikkar मराठीचा ऑफिस नंबर आहे 8233007373 वर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, जाऊया आपल्या पुढच्या क्वेश्चन कडे. बघा, रक्तातील पेशींना सैनिकी पेशी म्हणतात. रक्तातील कोणत्या पेशींना फायटर पेशी म्हणतो, फायटर सेल म्हणतो, सैनिकी पेशी म्हणतो? सांगा बरं. श्वेत रक्तकणिका, लोहित रक्तकणिका, रक्तबिंबिका व रक्तपटिका. तर सर्वांना आतापर्यंत माहिती झालं असेल की आपल्या शरीरामध्ये अशा काही पेशी असतात ज्या फाईट करतात अँटीजन अगेन्स्ट. ठीक आहे, फाईट अगेन्स्ट अँटीजन. मग ह्या कोण आहे? श्वेत रक्तकणिका, ज्याला तुम्ही WBC म्हणतात. ठीक आहे, या WBC म्हणजे पांढऱ्या रक्तपेशी, यांची लाईफ फक्त 3 ते 5 दिवस असते. ठीक आहे, समजलंय? 3 ते 5 दिवस यांची लाईफ असते. लोहित रक्तकणिका म्हणजे लाल रक्तपेशी, या 120 दिवस जगतात. हे 120 दिवस जगत असतात. नंतर तुम्हाला रक्तबिंबिका आणि रक्तपट्टिका दिलेल्या आहे. त्यांना सैनिकी पेशी म्हणण्याचं कारण एकच आहे, ज्या वेळेस एखादा रोगजंतू आपल्या शरीरात प्रवेश करून जातो तेव्हा त्याला मारण्यासाठी, त्याला नियंत्रित ठेवण्यासाठी, त्याला किल करण्यासाठी, स्टॉप करण्यासाठी, आपल्या बॉडीला, आपल्या इम्युन सिस्टीमला वाचवण्यासाठी श्वेत रक्तकणिका अँटीबॉडी तयार करत असतात. अँटीबॉडी कशा तयार होतात ही खूप मोठी कन्सेप्ट आहे, तुम्हाला शिकायची असेल तर ऑफलाईन कमेंट करायची आहे, ऑफलाईन बॉक्समध्ये कमेंट करा.
मग आपण ते पण शिकणार आहोत. ठीक आहे. मग श्वेत रक्तकणिका काय आहे? आपल्या फायटर सेल आहे, म्हणून यांना आपण काय म्हणतो? सैनिकी पेशी म्हणतो. अजून काय म्हणतो आपण त्याला? जसं लोहित रक्तकणिकेला आपण इरिथ्रोसाइट्स म्हणतो. ठीक आहे. तसंच व्हाईट ब्लड सेलला आपण काय म्हणतो हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मलाही समजेल की तुमचा किती अभ्यास झालेला आहे. ठीक आहे. इरिथ्रोसाइट म्हणजे कोण? लाल रक्त पेशी. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा. आणि आतापर्यंत ज्यांनी लाईक केलं नाहीये त्यांनी पटकन सेशन लाईक करून लिंकला फास्ट फास्ट शेअर करून घ्यायचं आहे. ठीक आहे. डाळीपासून पुढीलपैकी कोणते पोषक तत्वे भरपूर प्रमाणात मिळतात? आता डाळ सांगितलेली आहे, डाळीपासून काय मिळतं मग? कार्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, खनिजे. काय मिळणार? तुम्ही जर डाळ भात खातात का? तुम्ही डाळ भात खात असणार ना? मग सांगा, मग डाळीपासून आपल्याला सगळ्यात जास्त मिळतात प्रथिने म्हणजे प्रोटीन्स. आणि त्याच्यामध्ये पण मुगाची डाळ की तुरीची डाळ? मुगाच्या डाळीपासून मिळतात ना तुम्हाला सगळ्यात जास्त प्रोटीन्स मिळत असतात. ठीक आहे. कार्बोदके तुम्हाला गव्हातून मिळतात, चपाती खातात तुम्ही त्यातून कार्बोदके मिळतात. स्निग्ध पदार्थ तुम्हाला कशातून मिळतील? स्निग्ध पदार्थ म्हणजे तूप, लोणी हे सगळे स्निग्ध पदार्थामध्ये येतात. खनिजे म्हणजे कोण? कॅल्शियम, फॉस्फरस हे आपले झाले खनिजे. ठीक आहे. मग सगळ्यात जास्त डाळीपासून तुम्हाला प्रथिने मिळत असतात. तर जायचं पुढच्या प्रश्नावर. समजलं असेल तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा, सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचेखाली कोणते जीवनसत्व तयार होते? तुम्ही जर सूर्यप्रकाशामध्ये बसत असाल तर कोणते जीवनसत्व तयार होईल तुमच्या शरीरामध्ये? अ, ब, क, ड. सर्वांना माहिती, बेसिक एकदम कॉमन क्वेश्चन आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 2019 शिपाईसाठी, पोलीस शिपाईसाठी हा आलेला क्वेश्चन आहे. मग आन्सर येणार आहे ड. आपल्या शरीरामध्ये काही स्टेरॉइड असतात, त्या स्टेरॉइडला सूर्याची अतिनील किरणे लागली, अतिनील किरण आपल्या त्वचेवर पडली की मग आपले ते शरीरामध्ये असलेले स्टेरॉइडचं रूपांतर जीवनसत्व डी मध्ये होतं. मग जीवनसत्व डी कुठे तयार होतो? तर जीवनसत्व डी तुमच्या शरीरामध्येच तयार होतो. त्यामुळे कधीही कोणीही प्रश्न विचारला तर नेहमी असंच सांगायचंय की जीवनसत्व डी हे आपल्या शरीरामध्ये तयार झालेला घटक आहे. ठीक आहे, शरीराच्या बाहेर तयार होत नाही. घेऊया पुढचा प्रश्न. बघा, समुद्र सपाटीला हवेचा भार इतका आहे. समुद्र सपाटीला हवेचा भार किती असतो? तर असतो 76 सेंटीमीटर. किती असतो रे? 76 सेंटीमीटर. बघा, असे पण प्रश्न येऊ शकतात, त्यामुळे असे सगळ्या प्रश्नांचा अभ्यास करून ठेवायचा आहे. ओके, त्यानंतर बघूया पुढचा प्रश्न. डोट्स हा उपचार कोणत्या रुग्णांसाठी आहे? डोट्सचा फुल फॉर्म पहिले माहिती पाहिजे की डोट्स काय आहे, तेव्हा तुम्हाला पुढचं येईल. ठीक आहे, मग काय आहे? डायरेक्टली Directly observe treatment short course. काय? शॉर्ट कोर्स हा काय आहे? डोट्सचा फुल फॉर्म आहे. मग डोट्स कोणासाठी दिलं जातं? कोणत्या रुग्णांसाठी दिलं जातं? पोलिओ, हेपेटायटिस, एड्स, क्षय. तर क्षय रोगाच्या रुग्णांसाठी दिलं जातं. आता या पद्धतीमध्ये काय केलं जातं की जो रुग्ण आहे ज्याला क्षयरोग झालेला आहे तर त्याच्याकडे जाऊन त्याला मेडिसिनचं टायमिंग सांगणं आणि त्या 3 टायमाच्या मेडिसिन आहे तर त्याला समोर बसवून त्या मेडिसिन देणं, म्हणजे directly observe treatment short course. ठीक आहे, त्याचा टायमिंग सेट करणं, गोळ्या औषधांचा टायमिंग सेट करून त्याच टायमाला त्याला गोळ्या औषधं देणं, हे डोट्स या प्रणालीमध्ये येतं. ठीक आहे, कोणासाठी आहे? क्षयरोग नियंत्रणासाठी डोट्स वापरला जातं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न बघा, पित्त हे या अवयवामध्ये तयार होते. पित्त, बाईल ज्यूस म्हणतो आपण त्याला, कशात तयार होतं? मूत्रपिंड, लाळ ग्रंथी, यकृत, फुफ्फुसे. मग पित्त कशात तयार होणार आहे? तर पित्त तयार होतं यकृतामध्ये. आणि कशात साठवलं जातं? तर पित्ताशयामध्ये म्हणजे गॉल ब्लॅडरमध्ये पित्त हे साठवलं जातं. ठीक आहे, आपल्या शरीरामध्ये ज्या पचनक्रिया सुरू आहेत त्याला मदत करण्यासाठी यकृताद्वारे पित्तरस तयार केलं जातं. आणि यकृताचा जो रस आहे म्हणजे स्वादुरस आणि पित्तरस याला छोट्या नलिकेमध्ये, छोट्या अन्ननलिकेमध्ये जायला एकच डक्ट, एकच नलिका असते आणि तिथे जाऊन ते कार्बोदके, प्रथिने आणि मेद याचे काय करतात? पचन करायला मदत करतात. ठीक आहे, पित्त हे एक प्रकारचं एन्झाईम आहे. तर आतापर्यंत ज्यांनी tikkar marathi ॲप डाउनलोड केलं नसेल त्यांनी प्ले स्टोअर मध्ये जाऊन ॲप डाउनलोड करा. तिथे तुम्हाला फ्री PDFचं एक सेक्शन मिळणार आहे. त्या सेक्शनमध्ये जा, तिथे 100 डे चॅलेंजचे आपले जेवढे काही PDF आहे ते सगळे तुम्हाला इथे अवेलेबल आहे आणि जशाच्या तशा तुम्हाला इथे मिळेल. तुमचं स्टडी मटेरियल सुद्धा वाढेल. टेलिग्रामचं चॅनल आहे tikkar मराठीचं, ज्याला तुम्ही काय करायचं आहे, जॉईन व्हायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला, जय हिंद, बाय बाय, टेक केअर.